महाराष्ट्र संवाद न्यूज दिवाळी विशेषांकाचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते प्रकाशन. महाराष्ट्र संवाद न्यूज या दिवाळी विशेषांकाचं प्रकाशन पंढरपूर इथं राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते प्रकाशन करण्यात आलं. कार्तिकी एकादशी सोहळ्यानिमित्त मंत्री गोगावले हे पंढरीत आले होते. त्यांच्या पंढरपूर दौऱ्यात त्यांनी वाखरी येथील माऊली कृषी प्रदर्शनास भेट दिली. यानंतर पंढरपूर शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील चौकातील गणेश मंदिरात जाऊन तेथील कार्यक्रमास भेट दिली. यावेळी महाराष्ट्र संवाद न्यूजच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन त्यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी दैनिक दामाजी एक्सप्रेसचे संपादक दिगंबर भगरे, पंढरपूर प्रतिनिधी अविनाश साळुंखे, बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पंढरपूर प्रसिद्धी प्रमुख शंकरराव कदम, गोगावले यांचे स्वीय सहाय्यक अजित निकम जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या दीपावली अंकाची पानं चाळून झाल्यावर त्यांनी संपादक दिगंबर यांचं कौतुक केलं. यातील दर्जेदार साहित्य आणि सामाजिक विषय हाताळण्याबद्दल भगरे यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पंढरीत अनेक सामाजिक कार्यक्रम पार पडले. यानंतर त्यांनी तेथील शासकीय विश्रामगृह गाठलं.